आष्टी तालुक्यातील पाटसरा गावात संकट, 100 एकरावरील सोयाबीन पिकं जळून खाक, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पाटसरा गावावर निसर्गाचं मोठं संकट कोसळलंय. गावातील जवळपास 100 एकर शेतातील सोयाबीन पीक जळून गेलं असून शेतकऱ्यांच्या आशा आकांक्षावर अक्षरशः पाणी फिरलंय. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पाटसरा गावातील अनेक शेतकऱ्यांनी मेहनतीनं सोयाबीनची पेरणी केली होती. काही ठिकाणी अंकुरही फुटले होते, तर काही ठिकाणी पीक चांगलं उगवलं होतं. हे पीक जळून खाक झालं. विशेषतः धनंजय गर्जे या शेतकऱ्यांच्या शेतात उगवलेलं संपूर्ण सोयाबीन पीक
उगवल्यानंतर आता अचानक जळून चालल्यामुळे.
या घटनेनं हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी संतापून स्वतःच आपल्या पिकावर पाळी घालून ते मोडून टाकलं. शेती हा आमचा श्वास, पण निसर्गानेच आमच्यावर घाव घातला, अशी भावना शेतकरी व्यक्त करतायत.
माझं नाव धनंजय कारभारी गर्जे, मुक्काम पोस्ट पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. यावर्षी आम्ही सोयाबीनची पेर मोठ्या प्रमाणात केली होती, पण मूळकूज हा आजार आल्याने किंवा काय होतंय माहीत नाही, पण सोयाबीनचे प्लॉटची प्लॉट उद्ध्वस्त होत आहेत. ह्या चुकीच्या बियाण्यामुळं म्हणा किंवा कुठल्या ह्याच्यामुळं म्हणा, आम्हाला हे काय माहीत नाहीये, पण शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन आम्हाला नुकसान भरपाई स्वरूपात दुबार पेरणीची वेळ आमच्यावर आलेली आहे. आम्हाला ह्या दुबार पेरणी परवडेबल नाही सध्या तरी, कारण ही पहिलीच पेर आम्ही कशी केली फक्त आम्हाला माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे. पण आज हे सर्व शेतची शेत उद्ध्वस्त व्हायला लागलंय. शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी, एवढीच शासनाकडे आमची कळकळीची हात जोडून विनंती आहे.
गावातील अनेक भागात अशा प्रकारचं नुकसान झाल्यानं 100 एकराहून अधिक क्षेत्रावर सोयाबीन पीक पूर्णपणे नष्ट झालं आहे. या घटनेमुळं पाटसरा गावातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि निराशा आहे.
मी आदिनाथ गर्जे, पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. या वर्षी भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांना सोयाबीनची पेरणी केली होती, परंतु आता सोयाबीन जळत आहे, तर भरपूर प्रमाणात सोयाबीन जळत आहे. तर आता सरकारनं त्या कंपन्यावर योग्य ती कारवाई करून शेतकऱ्याला योग्य ती मदत करावी अशी आमची मागणी आहे.
सत्ताधाऱ्यांकडून भरघोस मदतीच्या घोषणा होतात, पण या संकट समयी प्रशासन कधी मदतीला धावणार असा सवाल आज पाटसरच्या शेतकऱ्यांच्या नजरेतून स्पष्ट दिसतो आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आष्टी तालुक्यामध्ये जे सोयाबीनचा पेरा झालेला आहे तो जास्त प्रमाणात झालेला आहे आणि सोयाबीनवरती किंवा उडदावरती आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं, कारण मागच्या 2-3 वर्षापासून आपल्या परिसरामध्ये खोडमाशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतोय आणि ह्यावेळेस पण आम्ही मोहीम स्वरूपामध्ये हंगाम सुरू होण्यापूर्वीच सांगत होतो शेतकऱ्यांना की तुम्ही सोयाबीन किंवा उडीद किंवा हे जे काही डाळवर्गीय पिकं आहेत या पिकांना या बियाण्याला बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा.
बीज प्रक्रिया त्याच्यामध्ये रासायनिक आणि कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची जर एकत्रित केली असती तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हे जे खोडमाशीचा प्रादुर्भाव दिसतोय तो कमी झाला असता. परंतु मी आज सकाळी पण काही ठिकाणी व्हिजिट केलेली आहे, खोडमाशीचा प्रादुर्भाव नक्कीच त्याच्यामध्ये आहे. शेतकऱ्यांनी याच्यामध्ये काही कीटकनाशकं जे आहेत, थायोमिथॉक्झामसारखं कीटकनाशक आहे किंवा क्लोरोपायरिफॉस असेल, प्रोफेनोफॉस असेल, असे जे काही कीटकनाशक आहेत याची जर फवारणी त्याच्यावरती जर घेतली तर त्याच्यामध्ये आपल्याला कंट्रोल करता येऊ शकतं. त्याला दुसरा तरी सध्या तो उपाय नाही, परंतु त्याला एक रासायनिक कीटकनाशकाचा स्प्रे घेणं गरजेचं आहे, एवढं या ठिकाणी नमूद करतो. सगळीकडे नाही म्हणता येणार त्याला, परंतु ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली आहे त्या ठिकाणी याचा प्रादुर्भाव कमी आहे. आणि हे जे पिकं आहेत, मूग असेल, उडीद असेल आणि सोयाबीन असेल, हे तीनही पिकं ह्या खोडमाशीला लवकर बळी पडतात. आणि आम्ही जे सुरुवातीला सांगत होतो की शेतकऱ्यांनी पेरणी ही 7 जून नंतर करावी, कारण लवकर पेरणी केल्यानंतर ह्या किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होऊ शकतो असंही शास्त्रज्ञांनी नमूद केलं होतं. त्याच्यामुळं पेरणी केलेलं जे काही पीक आहे ते जे जळून जाण्यापूर्वी त्याच्यावरती जर आपण फवारणी केली तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो.